नमस्कार, आज विषय घेऊन आले आहे श्रीमद गुरुचरित्र. श्रीमद गुरुचरित्र. तर हे गुरुचरित्राचं पारायण कधी करावं बरं? तर त्याची सुरुवात शनिवारी करायची असते. त्याच्या अगोदर थोडीशी तयारी. जर का तुम्ही पारायण करायचं फिक्स केले, शुक्रवारी सगळ्या घराची स्वच्छता करावी. काही पोळ्या करायच्या आहेत कणकेच्या, कुत्र्यांना चार, गाईला दोन, अशा पद्धतीने स्वतः जाऊन गाईला खाऊ घालणे, कुत्र्यांना खाऊ घालणे आणि मग दुसऱ्या दिवशी शनिवारी पारायणाची तुमची सुरुवात होणार. सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती पहाटे शनिवारी सुरुवात करून शुक्रवारी समाप्ती आली पाहिजे, अशा पद्धतीने त्याची दिनचर्या असावी. ह्या सात दिवसामध्ये कुणाची निंदा करायची नाही, खोटं बोलायचं नाही, घरामध्ये वाद करायचे नाही, व्रतस्थ जास्तीत जास्त मौन राहा, कोणाशी काही वाद घालायला, काही बोलायला भानगडीतच पडू नका. एखाद्याच्या पाठीमागे बोलणे हा सुद्धा खूप मोठं पाप आहे, त्यामुळे तसं करू नये. त्यानंतर एक भुक्त राहायचं आहे, एका वेळेला पोटभर जेवण करा. जे काही जेवाल ते पहिल्या दिवशी जे जेवाल तेच सातही दिवस जेवायचं आहे. मांसाहार करायचा नाहीये, शुद्ध शाकाहारी. एका वेळेला फलाहार करा. तुम्हाला फळांवरती जमत नसेल दूध फळं घ्या, तेही जमत नसेल राजगिऱ्याचा लाडू, थोडंसं हलकं अन्न घ्या रात्री फराळाचं, कारण का जास्त जड अन्न खाऊ नये, कारण वाचताना तुम्हाला आळस, झोप अशा गोष्टी आल्या नाही पाहिजेत. व्रतस्थ राहायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पोथी वाचनाला बसणार आहात त्याच ठिकाणी तुमची झोपण्याची व्यवस्था करा. घोंगडीवर झोपा, अंगावरती चामडं घालायचं नाहीये, बेल्ट, पायामध्ये बूट, चप्पल अशा गोष्टी तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. मासिक पाळी जर कुणाला घरामध्ये आली असेल तर त्याचं सोहळं तुम्हाला जपावं लागेल. त्या स्त्रीची योग्य ठिकाणी चार दिवस व्यवस्था करावी. सातव्या दिवशी पारायण पूर्ण झाल्यानंतर त्याची तुम्हाला सांगता व्यवस्थित करायची आहे. नैवेद्य दाखवायचा आहे, पोथीचा एक नैवेद्य, देवाचा एक नैवेद्य, गाईचा गोग्रास, या गोष्टी कटाक्षाने करा. ठीक आहे. आनंदाने आणि प्रेमाचं घरामध्ये वातावरण असलं पाहिजे. दोन्ही टाइम महाराजांची पोथीची आरती करा, दत्तगुरूंची आरती करायची आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला त्याचं फळ सुद्धा खूप पटकन मिळेल. तर आता हे पारायण महिलांनी करावे की नाही, कसं आहे की ह्याबद्दल दोन प्रकार आहेत, की कोणी सांगतं की महिलांनी करू नये, कोणी सांगतं की महिलांनी करावं. तर मी काय म्हणते, आपण विषयाची परीक्षा न घेता महिलांनी वाचण्याची वेगळी पोथी येते, त्याबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा.
आणि महिलांनी सरळ ती पोथी वाचा. इच्छा आहे ना, मग तिथे मार्गही आहेत. फक्त अडचणीच्या काही गोष्टी असतात. कपड्यांचं सोहळं ओळं असतं, कोरे कपडे घाला. महिलांचं सुद्धा सोहळं विकत मिळतं, तर ते सोहळं वापरा. पावित्र्यता जपा. थोडक्यात म्हणजे काय, पावित्र्यता जपा. अखंड सात दिवस तुमचं पारायण असणार आहे, तर सात दिवस तुम्हाला दिवा चालू ठेवायचा आहे. शेवटच्या दिवशी दत्त महाराजांना आवडते म्हणून खिचडी, घेवड्याची भाजी, कढी ही नैवेद्यामध्ये असावी. बाकीचा तुम्ही मनाला आवडेल तसा तुम्ही बाकीचा स्वयंपाक करू शकता. असं काही नाहीये की पुरणपोळीच केली पाहिजे, ज्याची त्याची इच्छा, ठीक आहे. पण एवढ्या गोष्टी तरी कमीत कमी करा.